नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. अपंग असल्याचे प्रमाणपत्र मिळणार, पण 30 जानेवारी 2020 ला सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलचा आंधळा कारभार. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चक्क अपंगाचे प्रमाणपत्र काढण्यासाठी अपंगांनी गेले असता त्यांना 30 जानेवारी 2020 रोजी अपंगाचे प्रमाणपत्र मिळणार असल्याची तारीख दिल्याने अपंगांनी आता कोठे जायचे असा प्रश्न त्यांना पडला आहे. शासकीय सेवा, बस प्रवास, रेल्वे प्रवास व इतर कोणत्याही प्रकारची शासकीय सेवा अपंगांना मिळण्यासाठी आपण अपंग असल्याचे प्रमाणपत्र दिल्याशिवाय कोणतीही सेवा किंवा नोकरी अपंगांना मिळत नाही. सोलापूर शहर हे फक्त नावानेच स्मार्ट झाल्याचे दिसून येत आहे. तर सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देतात आणि त्या नावाप्रमाणे कामच होत नसल्याचे दिसून येत आहे. आता अपंगांना त्यांचे प्रमाणपत्र कधी मिळणार हाच प्रश्न अपंगांना पडला आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी व सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर अपंगांचे प्रमाणपत्र देण्यासाठी कोणते पाऊल उचलतील याकडे आता अपंग बांधवांचे लक्ष लागले आहे. जनता न्यूजसाठी इरफान पटेल, सोलापूर.
बाबुलाल अहमद साहब फणीबंद संभाजी महाराष्ट्र में का अध्यक्ष, अपंग संघटना अध्यक्ष आहे. हे सिव्हिलमध्ये एक कार्यक्रम चाललेले आहे की तारखा कमीत कमी एक महिन्याची तारीख मिळावं म्हणून आम्ही असं अपक्ष केले होते. गेले 2 वर्षाखाली ते मिळालं होतं. आता 5-6 महिने झाले, सर्टिफिकेट बंद केले. UDID card काढा म्हणून त्यांनी सांगितले होते. UDID काढल्यानंतर बी तिने आता 14 महिन्याची 13 महिन्याची तारीख देऊ लागले आहेत. मग अपंगांच्या असं कसं होणार? ते अपंगाला कुठं बी जायला असेल तर ऑनलाईन सर्टिफिकेट मागतात, रेल्वेला ऑनलाईन मागतात, नोकरीला ऑनलाईन मागतात, STला ऑनलाईन मागतात, बसला ऑनलाईन मागतात, कुठलं संजय गांधी निराधारला ऑनलाईन मागतात, प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन लागतं आहे. आता नोकरी निघालेली आहे आता रेल्वे भरतीची, तिला पण ऑनलाईन सर्टिफिकेट मागतात. मग आता 2-2 वर्ष 1.5-1.5 वर्षाची तारीख दिल्यानंतर हे अपंग बांधवाने कसं करायचं? मग आता हे नोकरीसाठी वंचित राहावा का सर्टिफिकेट पासून आम्ही वंचित राहावं? या म्हणून आम्ही इकडं आज DNRM पाशी आलेले आहे. DRM मध्ये आम्ही आल्यानंतर तिने आता सांगायला आले, आमच्याकडं इथलं कुठलेही एकच व्यक्ती आहे, आमच्याकडे रोजचे आम्ही 20 सर्टिफिकेट तुम्हाला देऊ शकतो, त्यापेक्षा जास्त आम्हाला देता येत नाही. का म्हणजे आम्हाला इथं ऑपरेशन ॲक्सिडेंट केस येतात, आम्ही डॉक्टर एकच आहे, आमच्याकडे दुसरा उपयोग नाही म्हणून हिने असं सांगते. तर मग एकच सिव्हिल एवढं मोठं सोलापूर जिल्ह्यामध्ये एकच सिव्हिल असेल, मग दुसऱ्या ठिकाणी 2-2 3-3 ठिकाणी देते, तर जिल्हा ग्रामीण रुग्णालय देते, जिल्हा महानगरपालिका देते, मग हे सिव्हिलवाले एकच देतात. म्हणून यांच्याबरोबर दबाव आला म्हणून हिने काय म्हणते, आमच्याकडे ऑपरेशन ॲक्सिडेंट केस आले म्हणून आम्ही ॲक्सिडेंटपाशी जाऊ का तुमचं सर्टिफिकेट बघू, असं उत्तर तिने देते. तर मग कुठं आहे अपंग बांधवा, कुठं जायचं कुठं, हे प्रश्न मेन उपस्थित झालेले आहे.
आता तुम्हाला ॲप्लिकेशनला कितीची तारीख दिलेली आहे?
मग आता 6/2/2020 हे तारीख दिल्यानंतर आता एक 13 महिने आता थांबावं लागेल या माणसाला. 13 महिन्यानंतर ते फॉर्म भरावं लागेल. कुठलं बी योजनाचे निघाले तर नोकरीच्या बद्दल बोला, योजनाच्या बद्दल बोला, कुठलेही निघाले आता 13 महिने थांबून आता सिव्हिलला यावं लागेल. आम्ही याच्या अगोदर आम्ही सिव्हिलमध्ये आम्ही कंप्लेंट दिले होते, तेव्हा तर 2-2 2.5 वर्षाची तारीख दिलं होतं, ते आम्ही कवर केले होते. मग आता एक महिना झाला आहे, अजून याने एक एक वर्षाची तारीखेचे वर देऊ लागलेत. मग आमची वेळोवेळी विनंती आहे कलेक्टरपासून, ते लवकरच्या लवकर यांचं पुनर्वसन व्हा म्हणून एक तारीख जवळची द्यावं. आम्ही ऐकतो तुम्हाला पण कामं आहे, आम्हाला मान्यता आहे. मग तुम्ही कामं एवढं 3-3 13-13 महिने 14-14 महिन्याची तारीख दिल्यानंतर एक गरीब अपंग बांधव काय करायचे? हे कुठली बी योजनापासून वंचित राहत.
मी रविकिरण विलास देशमुख, ऑर्थोपेडिक अपंग आहे. उजवा पाय माझा विकलांग आहे. मी ठाण्यामध्ये प्रायव्हेट जॉब करतो आणि सर्टिफिकेट काढण्यासाठी इथं आलं तर मला आता एक वर्षाची तारीख दिलेत. आता रेल्वेची भरती, इतर भरती, तिथं सर्टिफिकेटशिवाय आम्ही फॉर्म नाही भरू शकत. समजा त्यामध्ये माझं वय गेलं, नोकरीची संधी गेल्या, तर त्याची नुकसानीची जबाबदारी कोण घेणार? आणि रेल्वेचा पास नाही मिळत. सगळ्या योजनांपासून वंचित राहतो आम्ही. तरी लवकरात लवकर ची तारीख देऊन आम्हाला सर्टिफिकेट द्यावं ही विनंती.